नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. काय गोड वाटतं माझ्या भगवंताचं भजन आहे, रामकृष्ण हरी भजन आहे, विठ्ठल विठ्ठल भजन आहे. आणि नाहीच नको म्हणा वाटत असेल, माझ्या संतांचं गोड भजन आहे. काय? ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. बोला. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम तुकाराम. त्यांनी आधी त्यासाठी जिजाऊ मासाहेब घडल्या पाहिजेत, त्यासाठी आधी शहाजीराजे घडले पाहिजेत. आणि हे दोघं जर घडले नाहीत शिवाजी महाराज कधी घडू शकत. म्हणून संस्कार अजूनही पुढे जाऊन सांगेल गड्या, माता माऊल्यांसाठी हात जोडून कळकळीची विनंती आहे. तुमच्या मुलावर संस्कार करणारा अख्खं जग आहे. कधी अरे लेकरू जन्माला आल्यानंतर संस्कार करणारा अख्खं जग आहे. वडील नंतर संस्कार करतील, आजी आजोबा नंतर करतील, समाज नंतर करेल, गुरुवर्ग नंतर करेल, जग नंतर करेल गड्या. पण लेकरू गर्भात असताना जी संस्कार करते ती फक्त आणि फक्त आई असते. नाही विश्वास बसत माझ्या वाक्यावर, अरे शास्त्र पुराण धरून सांगते गड्या. कधी श्रीमद भागवत वाचलं असेल तर जाणून येईल, ज्याला प्रल्हाद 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 म्हणतो, कोण प्रल्हाद? तोच प्रल्हाद ज्याच्यासाठी देवानं अवतार घेतला, कच्छ मच्छ वराह नरसिंह, चौथ्या क्रमांकाचा जो अवतार आहे विष्णू भगवंताने घेतलेला प्रल्हादाला वाचवण्यासाठी. कोण प्रल्हाद? कोण प्रल्हाद? हिरण्यकश्यपूचा पोरगा म्हणजे प्रल्हाद. हिरण्यकश्यपू म्हणजे फार मोठा दैत्य असुर, की ज्याचं नारायणाचं ज्याचं विष्णूचं कधी जमलं नाही नाही. तो प्रल्हाद. आणि तो प्रल्हाद गर्भसंस्कार माता मौल्यांसाठी फार गोड सांगावं असं वाटतं गड्या. एकदा त्या प्रल्हादाच्या आईकडून शिका गर्भसंस्कार काय असतात. तो प्रल्हाद आपल्या आईच्या गर्भात आहे, कयादू नावाची तिची आई आहे, त्याच्या तिच्या गर्भामध्ये तो प्रल्हाद आहे. हिरण्यकश्यपू तपश्चर्येला निघून गेलेला आहे. इंद्र यावा, इंद्रानं सगळं लुटून न्यावं, राहिली फक्त कयादू. त्या गर्भवती बाईला हाताला धरावं आणि फरफर फरफर ओढत न्यावं. समोर नारदांनी यावं, अरे लाज वाटली पाहिजे रे तुला, इंद्र म्हणून स्वतःला देव म्हणून घेतोस आणि एका गर्भवती स्त्रीला फरफटत नेतो, अरे तुला देव म्हणायचं तरी हक्क आहे का? लाज वाटू लागली इंद्राला, पश्चाताप झाला, हात सोडला आणि निघून गेला. कयादूला पुन्हा आपल्या नगरीमध्ये जाता येत नव्हतं, कुठं जावं? नारदांनी आसरा दिला. लेकरू गर्भात असताना नवे नव्याचा जन्म होईपर्यंत ती माऊली नारदांकडे राहिली. नारदांनी आसरा दिला. पण मला सांगा गड्या, जी माऊली नारद महर्षींच्या सानिध्यात असेल लेकरू गर्भात असताना, तिचं लेकरू का प्रल्हाद घडणार नाही? कारण ते लेकरू गर्भात असताना त्या लेकराच्या कानावर सतत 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 एकच शब्द येत होता, आणि तो शब्द म्हणजे श्रीमद नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण. कोण म्हणत होत? नारद महर्षी. सतत एकच नाव मुखात. लेकरू जन्माला आलं, मोठं व्हायला लागलं, पण लेकरू बोलत असताना पहिला शब्द जर लेकराच्या मुखातून जर कोणता आला असेल तर तो होता नारायण. काय भानगड आहे मला सांगा, ह्यात काय आहे नेमकं? त्या लेकरानं ऐकलं कुठं? कुठं? गर्भात असताना ऐकलं, परिणाम जाणवला. एवढी तपश्चर्या की देवानं प्रसन्न व्हावं, जीव वाचवावा. अरे तेलाच्या कढईत टाकावं त्या प्रल्हादाला उकळत्या, पण देवानं वाचवावं. उंच कड्यावर न फेकून द्यावं, पण देवानं वाचवावं. हत्तीच्या पायाखाली तुडवावं, पण देवानं वाचवावं. तो होता प्रल्हाद, घडला तो मातेच्या गर्भात, जिचं नाव कयाधू. नाही विश्वास वाटत बसत ना श्रीमद भागवताव, तर एकदा या कुठं ज्याला रावण म्हणतो त्या रावणाला समजून घ्या. कोण होता रावण? ज्याचं तुम्ही पुतळे जाळता ना, तो रावण म्हणजे सामान्य आपल्यासारखा नव्हता, तो दैत्य म्हणायला होता. पण त्याचं नातं जर सांगायचं म्हणलं तर कधीतरी वाचून बघा रामायण. त्यात सांगितलं जातं ब्रह्मदेवाचा पंतू म्हणजे रावण, पुत्र ब्रह्मदेवाचा पुलस्ती, पुलस्तीचा विश्रवा आणि विश्रवाचा रावण. पहिल्या पत्नीपासून विश्रवांचा झाला कुबेर. कुबेराने सगळी लंका कब्जात घेतली आणि असुर जे होते, दैत्य होते, हाकलून दिलं सगळ्याला. म्हणतात ना, अपमान कुणाला सहन होत? मीटिंग केली, मीटिंग दैत्यांनी, आपलं राज्य आलं पाहिजे, काय करावं लागेल. त्यामध्येच त्यामध्येच एक सुमाली नावाचा दैत्य बसलेला आहे. त्या दैत्याने सांगावं, माझ्याकडे फार मोठी योजना आहे. काय योजना आहे? मी गर्भसंस्कार सांगते, प्रत्येकाने लक्ष देऊन ऐका. सुमालीनं सांगावं, योजना काय? ऐका गड्या, माझी मुलगी जिचं नाव कैकशी आहे, ती कैकशी विश्रवांना पटवेल, त्यांच्याशी लग्न करेल आणि त्यांच्यापासून जो पुत्र प्राप्त होईल ना, तो पुत्र आपल्या दैत्य कुळाला पुढे नेईल. त्या मुलीनं तसंच केलं. ती कैकशी नावाची तिनं विश्रवा ऋषींना जाळ्यात अडकवलं, त्यांच्याशी लग्न केलं आणि गर्भ राहिला गड्या. लेकरू गर्भात राहिला आणि गर्भ राहिल्यापासून त्या कैकशीच्या डोक्यामध्ये एकच सदा ना कदा विचार की एकदा हे लेकरू जन्माला आलं, मोठं झालं की ते हे सगळं दैवा देवतांचं राज्य काढून टाकणार आणि आता कुणाचं राज्य येणार तर सगळ्या दैत्यांचं राज्य. माझा मुलगा सगळ्या देवांचा नायनाट करणार. कोण चितत होत? रावणाची आई, जिचं नाव होतं कैकशी. मराठी समाज आहे आपला सगळ्याकडे, आपण मराठी बोलतो. कैकशी या शब्दाचा अर्थ कुणी सांगू शकेल का मला माता माऊल्या? कैकशी या शब्दाचा अर्थ साध्या भाषेत सांगू का, कळलं असा? ज्याला आपण म्हणतो औदसा.
अवदसा हा शब्द ज्याला वापरला जातो तीच कैकशी.
भजन बंद करू देत नाही.
तिचं नावच होतं कैकशी.
अजून घेतलं ते शिवाय
ती अवदसा, ती कैकशी आणि तिच्या पोटी जन्माला आला तो रावण होता ब्रह्मदेवाचा पंतू. पण घडला कुणामुळे असा?
सांगायला दुसरंच काय तर आता.
बर कधी घडला? गर्भात असताना, पोटात असताना. प्रल्हाद एकीकडे करतो कधी संस्कार चांगले केले तर, आणि रावण घडतो कधी आई चुकीची वागली तर. आणि हे झालं पुराणातलं. एकदा सोशल मीडियात जाऊन चेक करा, मागच्या सहा महिन्यामध्ये कानावर आलेला प्रसंग आहे. लेकरू गर्भात असताना आईनं ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, एवढी पारायण केली, एवढी पारायण केली, लेकरू जन्माला आलं, मोठं व्हायला लागलं, लेकरू चार वर्षाचं झालं. चार चार वर्षाच्या मुलाची अख्खी ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे. बसलेले सांगागड्या, चार वर्षाच्या मुलाला काय कळत? बोलायला सुद्धा नीट येत. आज त्या पोराची ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे. मग कुणामुळं? पोरामुळं. मग कुणामुळं? अरे आईमुळं, आईनं केलेल्या गर्भसंस्कारामुळं. बरं हे सगळं बाजूला ठेवा, नाही विश्वास बसत. अरे ज्यांच्या दरबारात तुम्ही आम्ही बसलेलो आहे त्या राजाचं काय सांगावं? तो राजा घडला कुणामुळं? पंधराशे अठ्ठ्याण्णवचा आई साहेबांचा जन्म आहे. सिंदखेड राजाला आई साहेबांचा जन्म व्हावा आणि तिथून पुढे सोळाशे पाच ला माझ्या छत्रपती शहाजी राजांशी विवाह व्हावा. दोन मुलं जन्माला यावी आणि दोन मुलं जन्माला आल्यानंतर संसाराचा गाडा चालू आहे. पण मुघल सल्तनतमध्ये कामाला माझे शहाजी राजे. स्वराज्याचं स्वप्न मनामध्ये, आजापासून पंजाबपासून स्वराज्याचं स्वप्न मनामध्ये, पण ते स्वप्न पूर्ण करता येत नाहीये. का? मनुष्यबळ नाहीये, तेवढा ताकदीचा माणूस सापडत नाहीये. पण अपेक्षा होती माझी दोन मुलं काहीतरी करून दाखवतील, पण दोनही मुलं त्या सल्तनतीच्या त्या विळख्यामध्ये सापडली आणि छत्रपती शहाजी राजांना आऊसाहेबांना दोनही मुलं आपली गमवावी लागली. धक्का बसला. अरे ज्यांच्याकडे आपण कामाला आहे तेच जर आपल्या पोरांचा घात करत असतील तर काय करावं या मुलांना? आग पेटत होती हृदयामध्ये, पण करता येत नव्हतं काही, कारण त्यांच्याकडेच काम करावं लागत होतं. मजबुरी होती मायबाप. पण तो दिवस अखेर उजेडला. माझ्या आई साहेबांनी भगवंताकडे पाहावं, डोळ्यामध्ये अश्रू यावेत, समाजाची अवस्था बघावी, आईला सांगावं, आई जगदंबे, अगं ज्या वेळेस पासून मी लहान आहे त्या वेळेस पासून या मुघलांचा अत्याचार माझ्या डोळ्यासमोर. मी एक राजघराण्यातली लेक म्हणून मी वाचली ग, पण माझ्या बरोबर असणाऱ्या माझ्या सख्या सुद्धा त्या मुघलांच्या विळख्यामध्ये अडकल्या ग. या माता भगिनींच्या किंकाळ्या आता काळजाला घर करणार आहेत. या किंकाळ्या सहन न होण्यासारख्या आहेत. म्हणून या अत्याचाराला, या अन्यायाला आई आई जगदंबे, आई भवानी वाचा फोड ग. दारू गडबाई आत्ता, दारू गडबाई, दारू गडबाई आत्ता, दार दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दार. माझ्या आऊसाहेबांनी तुळजा भवानी मातेला साकडं घालावं आणि माझ्या तुळजा भातेने एक कौल द्यावा. आणि झालं तसंच गड्या. माझे शिवाजी महाराज गर्भामध्ये राहिले. जिजाऊ माईसाहेबांना फिरवलं. म्हणजे शहाजी महाराजांनी कुठंतरी सुरक्षित ठिकाण शोधावं, पण प्रत्येक जणांनी नकार दिला. का? कारण कुणी कबुली देत नव्हतं. अरे जर हे मासाहेब आमच्याकडे राहिल्या आणि चुकून जर काही हानी झाली तर या समाजाचं, या राज्याचं काय होईल? प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे, म्हणून कुणी आसरा देत नव्हतं. शेवटी एक जागा सापडली आणि ती जागा जर कोणती असेल तर ती जागा म्हणजे शिवनेरी किल्ला. तटबंदी फार मोठी आहे. मुघल कसंच जाता येणार नाही त्या मुघलांना त्या किल्ल्यावरती. तो किल्ला एक खर्चा सापडला. आऊसाहेबांना त्या किल्ल्यावर सोडतायत शिवाजी महाराज आणि जाता जाता ताकीद देतायत, ऐक जिजा, बाप कसावा ऐका, बाप कसा असावा लक्ष देऊन ऐका गड्या. त्या बापानं जिजाऊ आईसाहेबांना ताकीद द्यावी, ऐक जिजा, अगं ऐक, आज्या पंजापासून स्वप्न स्वराज्याचं माझ्यापर्यंत येऊन पोहोचलं, पण ते मला अजूनही पूर्ण करता आलं नाही. का? कारण त्याच मुघलांकडे मला राबावं लागतंय. पण या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आता तुलाच काहीतरी करावं लागेल गड्या. आज इथून पुढे यानंतरच जे लेकरू तुझ्या माझ्या पोटी जन्माला येईल ना, ते लेकरू सर्वस्व त्या स्वराज्याच्या कामी आलं पाहिजे. ही ताकीद बापानं, एका मुलाच्या बापानं, एका मुलीच्या बापानं द्यावी गड्या. शहाजी महाराज ताकीद देऊन निघून गेले. वेळ जवळ येऊ लागली. सातवा महिना लागला. जसं एखाद्या साध्या स्त्रीला डोहाळे लागावेत ना, तशा माझ्या माऊसाहेबांना डोहाळे लागायला लागले गड्या. सख्यांनी येऊन विचारावं, स्त्रियांनी येऊन विचारावं, आई साहेब काय आणू तुम्हाला, काय खावं वाटतं, काय प्यावं वाटतं सांगा गड्या. बसलेल्या प्रत्येक माता माऊलींना अरे छत्रपती शिवाजी महाराज असेच घडत नाही, त्यासाठी आणि जिजाऊ घडाव्या लागतात. प्रत्येक स्त्रीने येऊन विचारावं काय द्यावं तुम्हाला, ऐका गड्या, माझ्या मासाहेबांनी सांगावं, ऐका मासाहेबांनी सांगावं, मला काही खावं वाटत नाही, मला काही प्यावं वाटत नाही, मला काही न्यावं वाटत नाही. अरे काय वाटतं मला, कशाचे डोहाळे लागलेत मला तर ऐका गड्या. असं वाटतं महाराजांचं जिरे टोप घालावा, त्याच महाराजांचा अंगरखा घालावा, डाव्या बाजूला म्यानेमध्ये तलवार खोसावी, ती तलवार बरोबर घ्यावी, घोड्यावर बसावं, त्या घोड्याची घोडदौड करावी, सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यामध्ये फिरावं आणि फिरत असताना त्या म्यानेतून तलवार बाहेर काढावी, समोर एखादा मुघल दिसावा आणि धडदिशी त्या मुघलाचं शिर कापावं. हे माझ्या आऊसाहेबांचे डोहाळे. आपले डोहाळे पण लागतात ना आपल्याला, आपल्याला पण डोहाळे लागतात, पण आपले डोहाळे जगाच्या विरुद्ध असतात. आपल्या माता माऊल्यांना डोहाळे लागतात. आता मला काय अनुभव नाही, पण मी ऐकलंय, पाहिलेल्या गोष्टी आहेत. आमच्या बऱ्याचशा माता माऊल्या माती खात्यात. डोहाळे लागल्यावर काय खात्यात? माती खात्यात. आता मला सांगा, तुम्ही जर लेकरू गर्भात असताना माती खाल्ली, ती आयुष्यात कधी ना कधी माती काय काय तर इकडं तिकडं बघत्यात, डायरेक्ट रान काढतात आणि ढेकळं फोडायला सुरुवात करतात. ह्याच्यापेक्षा खतरनाक काही काही लोक तर भिंतीत चाटायला सुरुवात करतात. आणि ह्याच्यापेक्षा अजून घाण काही काही लोक चुलीतली राख खातेत. काय काहींनी तर दगडी फोडली. आणि सध्याच्या कलियुगातल्या आई सांगू का, आया सांगू का, अरे पोरांच्या पेन्सिलचं बॉक्स घ्यावं, पाठीवरची पेन्सिल आणि अख्खा बॉक्सची बॉक्सच गट्टम करून टाकावा. आणि याच्याही पुढे सांगते, लेकरू गर्भात असताना जर तुझ्यात जीव रंगला आपण बघत असू ना, तर लेकरू मोठं झाल्यावर पण कुणात ना कुणात जीव, नंतर त्याला दोष देण्यात फायदा अजिबात नाही. त्याच्या डोक्यावर खापर फोडूच नका. चुकलं कुणा कुणाचं, त्याला म्हणतात गर्भसंस्कार. ते गर्भसंस्कार माझ्या आऊसाहेबांनी माझ्या राजांवर करावं गड्या, काय व्यक्तिमत्व घडावं. एका मुलानं परवा दिवशी सोशल मीडियावर ऐकलेली घटना, त्याची आई महाराजांच्या चित्रपटात काम करत होती, त्या आईचं मृणाल नावाची ती व्यक्ती, आणि त्या व्यक्तीनं आपल्या मुलाला दिवसभर त्या सेटवर घेऊन गेली आणि घेऊन गेल्यानंतर दिवसभर तो शो, ते सगळं काम तिचा मुलगा पाहतोय. त्या माऊलीची भूमिका जिजाऊ आईसाहेबांची, जिजाऊ आईसाहेबांनी शिवरायांना काय शिकवलं, काय घडवलं, या दिवसभरामध्ये त्या गोष्टी शूट करण्यात आल्या. संध्याकाळी जाताना त्या अभिनेत्रीनं आपल्या मुलाला विचारलं, अरे कसं वाटला शूट? त्यानं सांगावं, आई छान वाटला, खूप गोड वाटला, पण म्हणलं आज आई मला तुला एक सांगायचंय. काय सांगायचंय? ऐका लक्ष देऊन गड्या. त्यानं सांगावं, आई अगं मी आजचं शूट पाहिला, पण एक सांगतो गड्या, छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले हे काही फार मोठी गोष्ट नाहीये. एवढ्याशा लहान मुलांना एवढा मोठा घास घ्यावा, छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले यामध्ये फार मोठी नवलाई कस काय बरं? आईला प्रश्न पडला, आपला पोरगा असं का म्हणतो एवढं बघून? त्या आईला सांगा बघा, आई जिजाऊ मासाने खाता पिता उठता बसता सगळ्यांना कदा शिवाजी महाराजांच्या डोक्यात जर काही घातलं असेल तर ते फक्त आणि फक्त स्वराज्य.
म्हणतात ना, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही कुणाची इच्छा? कोण श्री? राजमाता जिजाऊंना श्री असं म्हटलं जातं. ही त्यांची इच्छा होती आणि ते गर्भसंस्कार माझ्या राजावरती झाले. म्हणून म्हणतात ना, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊनी रयतेचा हा राजा जाणता राजा, रयतेचा हा राजा जाणता राजा, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा. दिया हमें. पखवाज चालू राहील, एकदम कमी आवाजामध्ये टाळ वाजतील. माझी जाऊनी दिया हमें सुंदर शिवाजी राजा. हाच ताल राहील. हॅलो आवाजामध्ये टाळ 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 टाळ. बसलेल्या मंडळींना विनंती आहे गड्या, छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस घडले ना, ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा समोर येतो, ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज दिसतात, आठवतात, पण त्या छत्रपतींकडे पाहत असताना सगळ्यात आधी जर कुणाचा चेहरा आठवत असेल तो चेहरा म्हणजे राजमाता जिजाऊ आईसाहेब. अरे नसते माझ्या जिजाऊ आईसाहेब तर नसते घडले माझे शिवराय. एक सांगू गड्या, माझ्या आऊसाहेबांनी गर्भ संस्कार कसे केले आणि अखेरचा तो दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस फाल्गुन वद्य तृतीया, त्या शिवनेरी किल्ल्यावर मुघलांची जी रात्र होती, अत्याचाराची अन्यायाची जी रात्र होती, त्या रात्रीची सकाळ झाली, त्या रात्रीची पहाट झाली आणि तो राजा या भूमीमध्ये जन्माला आला. शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आपुला दैवत छत्रपती बोला. आ, जय जय जिजाऊ, जय जय शिवाय, जय जय जिजाऊ, जय जय शिवाय, जय जय जय. म्हणून लक्षात ठेवा, तो दिवस काल जी एकोणीस फेब्रुवारी झाली ना गड्या, बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये तुफान उठलेलं आहे. अरे ह्या राजांच्या जयंत्या एवढ्या दोन दोन चार चार सहा सहा जयंत्या लोक घालतायत. अरे मी सांगू का गड्या, माझ्या राजांची एक काय, दोन काय, शंभर काय, अरे हजारो जरी जयंत्या घातल्या तरी माझ्या राजांचे उपकार कधी फिटणार? कारण कर्तृत्व तसं केलंय. अरे जीवनामध्ये अख्खं आयुष्य या जगासाठी, या समाजाची, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकार नाही कळणार, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथीची जणावा. हे कार्य माझ्या राजांचं आहे आणि अशा राजांना धन्यता देतात कोण? अभंगाचा प्रथम चरण.
हो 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 आपोलिया ही जसे जगता, आपोलिया ही.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझ घडो त्यांची.
शेवटचा अतिशय शांततेत कार्यक्रम पार पडला, त्यामुळं आभार मानणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो. या ठिकाणी
हे संपूर्ण कीर्तन पाहण्यासाठी Prafull Jagtap या युट्यूब चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ बघू शकता तुम्ही.
कीर्तन तुम्हाला कधीही पाहता येईल. त्यांनी त्यांच्या चॅनलवर हे कीर्तन घेतलेलं आहे. तरी या सर्वांचं मी ठिकाणी आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.